मजदास करी त्याचा, संत दासाच्या दासाचा, मग होती कल्पवरी सुखे गर्भवास हरी. नीच वृत्ती काम परिमुखे तुझे नाम, तुका म्हणे सेवा माझे संकल्प वेचावे. हा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे. या अभंगात आपल्याला सेवा, नम्रता आणि भक्ती म्हणजे काय याचा खरा अर्थ आपण जाणून घेणार आहोत. मजदास करी त्याचा, संत दासाच्या दासाचा. तुकाराम महाराज म्हणतात, मला स्वतःला संताचा दास बनव आणि त्या संत दासाचाही दास बनव. हे ऐकायला साधं वाटतं, पण अर्थ खूप मोठा आहे. तुकाराम महाराजांनी देवाकडे काय मागायचं? संपत्ती, कीर्ती, शक्ती नाही. ते म्हणतात, देव मला त्या लोकांची सेवा करू दे ज्यांनी आयुष्य देवाला अर्पण केलं आहे. म्हणजे नम्रता. एका गावात दोन माणसे होती. एक श्रीमंत होता, पण त्याला काही मदत मागितली की तो म्हणायचा, मी मोठा माणूस आहे. दुसरा गरीब होता, पण कुणाची मदत करायची असेल तो धावत असायचा. काळाने त्या गरीबा माणसाला सगळ्यांनी आदर दिला, कारण तो दास होता, लोकांचा सेवक. तुकाराम महाराज हाच भाव शिकवतात, खरे मोठेपणा दास्यात आहे. मग होते कल्पवरी सुखे गर्भवासहरी, हे वाक्य अत्यंत सुंदर आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी जर सेवा करीत राहिलो, नम्र राहिलो, तर देव मला कल्पवृक्षासारखे सुख देईल. जसं आईच्या गर्भात देव स्वतःचं संरक्षण करतो, तसंच माझं संरक्षण करेल. आईच्या गर्भातील बाळ सुरक्षित असतं, त्याला काही कमी नसतं. तसंच देव भक्ताला पूर्णपणे सांभाळतो. तुम्ही कधी अनुभवला असेल, आपण कोणाची तरी मनापासून मदत केली की मन इतकं शांत होतं, जणू काही देवानंच हात ठेवला आहे. ती शांतता म्हणजे गर्भवासहरी, म्हणजे देवाचं संरक्षण. परिमुखी तुझे नाम. तुकाराम महाराज स्वतःलाच दोष देतात. ते म्हणतात, माझ्या अजूनही काही वाईट प्रवृत्ती आहेत. माझ्या मनात कधी कधी चुकांचे विचार येतात, पण माझ्या तोंडावर नेहमी तुझं नाव असू दे. हा भाव खूप मोठा आहे. ते स्वतःला महान संत समजत नाही. ते म्हणतात, मी नीच आहे, पण माझ्या तोंडावर नाम आहे, ते नाम मला सुधारेल. जसं एखादी धुळीने भरलेल्या आरशावर पाणी टाकलं की तो चमकून लागतो, जसं मन वाईट विचारांनी भरलेलं असलं तरी नामाचं पाणी मनाला स्वच्छ करतं. तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, वाईट विचार आले, चूक केली तर नाम सोडू नका, कारण नाम म्हणजे मनाची धुलाई.
तुका म्हणे सेवा माझे संकल्प वेचावे. शेवटी तुकाराम महाराज एक अद्भुत प्रार्थना करतात, देव माझ्या मनात जे चांगले संकल्प आहे ते तू स्वीकार. संकल्प म्हणजे काय? नवीन वर्षाचे संकल्प, जसे व्यायाम करणार, वेळेत काम करणार, वाईट सवय सोडणार. तसेच आध्यात्मिक संकल्प म्हणजे रोज नाम घ्यायचं, कोणाला त्रास द्यायचा नाही, अहंकार सोडायचा, सेवा करायची. तुकाराम महाराज म्हणतात, देवा हे संकल्प मी माझ्या मनात ठेवतो, पण पूर्ण करायची क्षमता तू दे. लहान मूल शाळेत जाताना आईला डबा आई डबा भरते. आई म्हणते, जा बाळा, मी तुझी सोय केली आहे. तसंच भक्त म्हणतो, देवा संकल्प माझे आहेत, पण तू सामर्थ्य तुझं आहे. नम्रता म्हणजे दासाचा भाव. जो सेवक बनवतो तोच खरा महान बनतो. सेवा केली तर देव आपोआपच संरक्षण करतो. गर्भातील बाळाप्रमाणे देव भक्तांचा सांभाळ करतो. वाईट प्रवृत्ती असल्या तरी नाम सोडायचं नाही. नाम मनाला स्वच्छ करतं. संकल्प केले तरी ते देव पूर्णत्व देतो. संकल्प आणि भक्ती हा जीवनात बदल घडवून आणते. एकदा एक भक्त दररोज मंदिरात साफसफाई करायचा. लोक विचारायचे, तू इतकं का करतोस? तो म्हणायचा, मी देवाचा दास नाही, मी देवाच्या दासाचा सेवक आहे. एके दिवशी माणूस आजारी पडला. मंदिरातील साफसफाई थांबली. लोकांनी विचारलं, आज अचानक एवढी पावसाळी वातावरण का? मंदिराचा पुजारी म्हणाला, जिथं सेवा बंद होते तिथं आनंद थांबतो. या कथेत तुकाराम महाराजांचं वाक्य जसं आहे तसंच सिद्ध होतं. सेवा म्हणजे देवाचं संरक्षण मिळवण्याचं दार. हा अभंगातून आपल्याला एक गोष्ट शिकवते, नम्र नम्र राहा, सेवा करा आणि नाम जपा, बाकी देव सांभाळतो. आजचा हा ज्ञानमय अभंग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.